निघाली, पण सफिशियंट लोकं होती बोटीमध्ये, म्हणून ती निघाली लवकर. तर त्याच्यानंतरला असं झालं की बोट म्हणजे गेली बोट मध्यावरती आणि बोटीच्या आजूबाजूला काहीच नव्हतं आणि एक स्पीड बोट आली. स्पीड बोटीने त्या बोटीला धडकलं. तर धडकलं म्हणजे त्या स्पीड बोटीतला एक माणूस उडून या बोटमध्ये आला, म्हणजे normal. Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका मागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही मराठीमधून ब्लॉग्स आणि शॉर्ट्स बनवत असते. तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आणि ब्लॉग्स, व्हिडिओ आणि शॉर्ट्स आवडत असतील की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मला माहिती आहे तुमच्यासाठी सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं ही खूप छोटी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. So like, share and subscribe करून मला माझ्या व्हिडिओ बनवण्याच्या आवडीला अजून मोटिवेशन द्या. सो आता ऑफिस टाईम झालेला आहे आणि आता ऑफिस टाईम होऊन गेलेला आहे आणि मी ज्या प्रायव्हेट बसने रोज घरी जाते ती आज नाही आहे. सो मी आज मला पब्लिक ट्रान्सपोर्टची बस मिळालेली आहे आणि सीट पण मिळालेली आहे. बस मिळू शकते पण सीट मिळणं थोडं कठीण असतं. सो आज बस पण मिळाली आणि सीट पण मिळाली. So I am happy. Actually या छोट्या छोट्या गोष्टींवरनं पण हॅपीनेस होतं ऑफकोर्स, कारण की कम्फर्ट झोन लागतो. आता बसून गेली तर घरी तेवढं मी फ्रेश जाईन, पुढच्या ॲक्टिव्हिटी तेवढ्या फ्रेशली होतील. जर का उभंच राहून गेली तर मग घरी जाऊन चिडचिड होणार. आणि ट्राफिक, बापरे, इकडे वसईला तर इतकी ट्राफिक आहे ना, रेंज ऑफिस ह्या एरियामध्ये इतकी ट्राफिक आहे. गेले 3 दिवस आमची बस निदान अर्धा ते पाऊण तास एकाच जागेवर उभी असते, एकाच जागेवर. त्यांना मी रोज ऑफिसला लेट पोचते, रोज लेट मार्क मला लागतोय. इतका इश्यू झाला आहे ना, I don't know काय झालं आहे. 3 दिवसापासून हे सतत चालू आहे. मी तर आज असं झालं माझं की मी HRला बोलते की हे ट्रॅफिकचा इश्यू म्हणजे असं मेजर झाला आहे, तर माझे 3 दिवसाचं तरी नको हे करू, असंच झालं आहे. म्हणजे मला मी माझी चुकी नसताना लेट मार्क लागतोय यार, काय कळतच नाही काय चाललंय ते, कशामुळे ट्रॅफिक आहे काय, काहीच पर्यायच नाही समजायला. सो बघूया, स्टे ट्यून आज काय काय होतंय. आज सकाळी मॉर्निंगला काही शूट नाही केलं, डायरेक्टली संध्याकाळी शूट केलं आहे. So stay tune.
हॅलो एव्हरीवन, काय खूप घरी आल्याच्या नंतरला थोडा आमच्या सोसायटीमध्ये उद्या एक लग्न आहे, तर त्याच्या हळदीसाठी जाऊन आली. आणि असं साडी साडी घातली पटापट पटापट आणि जाऊन आली. मला साडी काही चांगली घालता नाही येत. ठीक आहे, थोडीशी घातली कशी तरी आणि मग जाऊन आली. आणि आता घरी आलोय. एक शॉर्टकट खिचडी भात बनवलाय. खायचं, झोपायचं. उद्या म्हणजे सगळे फ्रेंड्स येणार आहे तिकडे, तर बघूया काय काय होते. आणि मी शॉर्ट्स पण टाकते सध्या, ट्राय करते शॉर्ट्स बनवायला, सो माझे शॉर्ट्स पण बघत जा. माझा व्हिडिओ शॉर्ट्स शूट करून पण झालेला आहे आणि अपलोड करून पण झालेला आहे, तर शॉर्ट्स नक्की बघा जाऊन. आणि माझा प्रयत्न कसा आहे शॉर्ट बनवण्याचा त्याबद्दल पण मला थोडं सांगा आणि तुम्ही मला आयडिया द्या की मी कसे कसे शॉर्ट्स बनवू शकते आणि कसं माझं चॅनल ग्रो करू शकते. तर मला नक्की शॉर्ट्स बघून आयडिया द्या. आणि जर का तुमच्याकडे माझा नंबर असेल, व्हॉट्सअप नंबर वगैरे, तर मला रील शेअर करा, कारण माझ्या बहुतेक फ्रेंड्सकडे वगैरे नंबर असतात. तर फ्रेंडपैकी कोणाचं सजेशन असेल तर त्याने नक्की मला व्हॉट्सअपला रील पाठवा की मी कशा टाईपच्या व्हिडिओ बनवायला पाहिजे. एक्झॅक्ट कॉपी नाही करणार, पण थोडा आयडिया घेऊन बनवेल. सो पाठवा व्हिडिओ नक्की, जे माझ्या ओळखीचे लोक व्हिडिओ बघतायत आणि आणि नसेल पण तरी माझ्या व्हिडिओ म्हणजे ज्यांच्याकडे व्हॉट्सअप नंबर नाही आहे, जे सबस्क्रायबर मला अदर दॅन यूट्यूब ओळखत नाही आहेत, त्यांनी मला व्हिडिओच्या खाली कमेंट केला तरी चालेल की माझा शॉर्ट बनवण्याचा प्रयत्न कसा आहे त्याबद्दल.
पूर्ण डे खूप छान होता. तुम्ही बघितलात ब्लॉग पूर्ण. आणि अजून एक टॉपिकवरती बोलायचं होतं की म्हणजे मी ते सगळ्यांनाच माहिती असेल आणि सगळ्यांना माहिती असतात न्यूज बघून वगैरे. तर म्हणजे ते जे गेटवे ऑफ इंडियाला ॲक्सिडेंट झाला बोटीचा, त्या ॲक्सिडेंटचं म्हणजे असं म्हणतात ना, आजकाल काही कधीही काहीही होऊ शकतं. आपण प्रेडिक्ट नाही करू शकत आता काय होणार आहे. आता मी इथे बोलते, 5 मिनिटांनी काय होणार आहे. कोणासोबतही, माझ्यासोबतच असं नाही, सगळ्यांसोबत म्हणजे काय घडणार आहे ते आपल्याला माहितीच नसतं. आता ते जो म्हणजे ज्या मुलाचे व्हिडिओज वगैरे व्हायरल झाले, तो त्याची स्टोरी सांगत होता त्याच्या मावशीची आणि बहिणीची वगैरे. म्हणजे आता नसेल कोणाला माहिती त्यांना मी सांगते. झालेलं असं की गेटवेमधून एलिफंटाला जाण्यासाठी जी बोट होती ती बोट काहीतरी 3:30ची होती आणि ती 3:30च्या जागी 3:05ला वगैरे, 3:05, 3:10ला निघाली. कारण की जेवढी कॅपॅसिटी होती बोटीची तर तेवढे मेंबर्स फुल म्हणजे फुलफिल झालेला आणि त्यामुळे ती बोट लवकर काढली. मग हां, तर ती बोट निघाली म्हणजे 3:05, 3:10लाच निघाली, पण सफिशियंट लोकं होती बोटीमध्ये म्हणून ती निघाली लवकर. तर त्याच्यानंतरला असं झालं की बोट म्हणजे गेली बोट मध्यावरती आणि बोटीच्या आजूबाजूला काहीच नव्हतं आणि एक स्पीड बोट आली. स्पीड बोटीने त्या बोटीला धडकलं. तर धडकलं म्हणजे त्या स्पीड बोटीतला एक माणूस उडून या बोटमध्ये आला, म्हणजे नॉर्मल त्या जी एलिफंटाला चाललेली त्या बोटमध्ये आला. आणि तोपर्यंत पण लोकांना काहीच अंदाज नव्हता. म्हणजे झालं तर लोकांना वाटलं ठीक आहे, धडकलं, नॉर्मल आहे, काय झालं नाही आहे बोटला. बोट चाललेली पुढे आणि थोड्या टायमानंतर ना बोट डुबायला लागली. डुबायला लागली आणि सरळ म्हणजे असं सगळी बोट डुबते डुबते आणि सगळे लोक पॅनिक झाले आणि कोणी जॅकेट्स नाही घातलेले. ज्या मुलाने इंटरव्ह्यू दिला तो बोलला की मी 10-15 लोकांना जॅकेट्स दिले स्वतः माझ्या मावशीला आणि ऑब्व्हियसली तो त्याच्या फॅमिलीला पहिला बघणार. तर तो त्याच्या फॅमिलीला आणि फॅमिलीला मावशीला आणि बहिणीला घेऊन तो निघालेला. तरी <coughs> त्याने त्याच्या बहिणीला सोडलं, पण बहिणीच्या हातातून मावशीचा हात सुटला आणि ती मावशी बुडाली. म्हणजे त्याचं काहीतरी 2 दिवसानंतर तिची डेड बॉडी वगैरे मिळाली हॉस्पिटलला, असं झालं. आणि तो बोलत होता की म्हणजे काही सेफ्टी मेजर्स नाही. म्हणजे जर का आता बोटीने, बोट म्हणजे काय जमिनीवर नाही चालत गाडीसारखी, ती पाण्यात चालते. त्या पाण्यात कंपल्सरी म्हणजे असं आहे, ह्याच्यातून एक मेसेज भेटतो की तुम्ही काहीतरी म्हणजे जर का एवढं जाताय तुम्ही पाण्यात एवढ्या लोकांना घेऊन, एवढ्या डीप ठिकाणी घेऊन, तर तुम्ही सेफ्टी मेजर्स घ्या ना. म्हणजे गव्हर्नमेंटचं पण काहीच नसतं ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चाललं आहे ना, चालू दे. कधीतरी लोकं मरतात, डुबतात, काय काही कोणाला काही घेणं देणं नाही.
आता जर का घेतलं आहे तुम्ही, बोटीमधून घेताय, तर पहिला कंपल्सरी बघा तिकडच्या जे पण काय असतील कॅबिन क्रू वगैरे, त्यांनी बघायला पाहिजे की सगळ्यांनी जॅकेट्स घातले आहेत का वगैरे. ते कोणाला जॅकेट्स नाही, काहीच नाही. आणि जॅकेट्स जर का असते तर बोट डुबली तरी असती तरी ॲटलिस्ट ते जॅकेट्समुळे लोक तरंगत तरी राहिली असती, पण ते पण नाही झालं. कोणी जॅकेट्स पण नाही घातलेले, कोणाला जॅकेट्स मिळाले, कोणाला नाही मिळाले. आणि लोक कितीतरी 15-16 लोक त्याच्यामध्ये वारली. आणि तर कपल म्हणजे छोटी मुलगी आणि तिच्या आई वडील, 5 वर्षाची मुलगी, ते लोक ट्रीटमेंटसाठी आलेले इकडे बॉम्बेला. हॉस्पिटलचं काम झालं म्हणून थोडं फिरायला गेले आणि त्यांच्यासोबत असं घडलं. आणखी तो मुलगा, त्याची मावशी कुठे गावावरून त्याच्या लग्नासाठी आलेली, ती वारली. जसे किती फॅमिलीचा काय काय लॉस झाला. याच्यासाठी जिम्मेदार कोण? जर आपण ऑफकोर्स आपण स्वतः जिम्मेदार असतो सगळ्या गोष्टीसाठी, स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. पण जर का गव्हर्नमेंट एखाद्या गोष्टीसाठी टुरिझम प्लेस मोटिवेट करते, तर त्यांनी त्याचे सेफ्टी मेजर्स पण घ्या, जॅकेट्स वगैरे द्या. काहीच काय देत नाही आणि तुम्हा लोकांना बिनधास्तपणे घेऊन जात आहेत. आणि एवढे लोक जर का गेले तर त्याला कोण जिम्मेदार आहे? सो असं होतं ना की कधीही काही होत आहे, कधीही काही म्हणजे काही होऊन जातं, कशाचं काय हेच नाही. त्याच्यामुळे आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि कोणावर म्हणजे कोण आपल्यासाठी काय करेल, गव्हर्नमेंट करेल, काय करेल, त्याचा विचार न करता आपण स्वतःचा स्वतः विचार केला पाहिजे आणि कुठेही गेलं की स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर ठीक आहे, हेच बोलायचं होतं. मी काय इथे ज्ञान वगैरे देत नाही आहे, पण जी लेटेस्ट मला न्यूज येते तेव्हा असं वाटलं की बोलूया, डिस्कस करूया. तर ठीक आहे, हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि तुम्ही हा ब्लॉग बघायला इतका टाईम दिला त्याबद्दल खरंच मी तुमची खूप आभारी आहे. आणि म्हणजे आता बऱ्यापैकी सबस्क्रायबर, म्हणजे आज आपले 400 सबस्क्रायबर झाले, तर मी त्याच्याबद्दल पण कृतज्ञ आहे की म्हणजे 400 सबस्क्रायबर्स झाले आहेत आणि मी त्यांची खरंच खूप आभारी आहे. तुमच्या सबस्क्राईब करण्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळते आणि मी व्हिडिओज बनवते. सो त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. Thank you so much. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care. हसत राहा, खुश राहा आणि तुम्हाला वाटेल ते स्वप्न तुमचं पूर्ण करा आणि स्वतःची काळजी घ्या.